आज प्राचीताई जरी इथे नसली तरी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस या तीन गावाच्या धनगरवाडा क्रमांक 1, धनगरवाडा क्रमांक 3 आणि लाटगाव यांच्या मुलांच्या उपस्थितीत आणि तेथील शिक्षकांच्या, ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा होतो आहे. आपण सर्वांनी प्राचीताईला वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन देऊया. आणि महावीरांच्या शिकवणीने देश चालतो आहे. असे अनुयायी असणाऱ्या प्राची सेठ खेतानी यांचा वाढदिवस आज धनगरवाड्यावर साजरा होतो आहे.
ज्या योगानं आपण या ठिकाणी आलेलो आहे, त्या आमच्या सर्वांच्या, आमची बहीण ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या योगदानातून काम करते अशी प्राचीताई, त्या प्राचीताईचा आज जन्मदिवस आहे. कारण ते त्या प्राचीताईला या छोट्या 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 मुलांच्या मध्ये पाहतात. तुम्ही बघितलं असाल, दोन मुलींना, सगळ्यात छोट्या मुलींना इथं बोलवलं आणि त्या वाढदिवसामध्ये सहभागी केलं. सरांना नेट चालू असेल तर त्या मावशीला पण, म्हणजे प्राचीताईच्या मम्मीला पण त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यायचं होतं. सरांचे एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला मी सांगतो आता इथं, कारण जाईल तिकडे यांचे लोक आहेत, जाईल तिकडे. ते आता उत्तूरमधनं येता येता यांना आणलं, ते मित्र मला त्यांचं गाव माहिती नाही, म्हणजे प्रत्येक
आज खास दिवस म्हणजे ती माझी बहीण प्राची हिचा आज वाढदिवस. अविरतपणे हे कार्य जे चालू आहे ते माझ्या
Happy birthday to, happy birthday to.
Ranu.